मग आज काय करायची तयारी आहे? कुठे गेलता तुम्ही काय?
आज आहे आमच्या मळवली गावची जत्रा.
आज नाही, उद्या आहे.
याला माहिती आजच आहे. उद्या तीच असती या.
उद्या किच नाही, कच असती कच.
हा तीच.
हा, मग आज काय करायला लागली नवीन?
आज काय पोळ्या नाही त्या काय नाही त्या केल्या. त्या दिवशी आपण निवद नारळ केला होता. मग आज काय निवद नारळ आपण केलं नाही, पाया पडून आलो. तनुजाना चांगलं 1000-2000 रुपयाला काम लावलं मला गेल्यावर.
अय शपथ, 500 रुपयाचं सुद्धा काय घेतलं नाही मी स्वतःला तरी.
म्हणून आता तिला उद्या न्यायची नाही, एकटीच मी उद्या जाणार आहे.
हा हा.
तुला नाही आता उद्या न्यायची.
मला कच बघायला जायचंय.
एवढ्या मोठ्या जत्रात मला एक सुद्धा चापका काय घेतला नाही तो.
आणि खेकडं कुणाला घेतलं? मी घेतलं काय?
कुठं खेकडं कुणी घेतलं खेकडं?
आणि कानातली, पायातलं.
कुठं कुठं मला घेतलं का काय?
काय हाय तुम्ही अग.
हा? म्हणून आता स्वयंपाक पण करत नाही आज आता.
का पाणीपुरी आणायला लावायची काय?
ठेवलंय आता, खाल्ली एक एक पाणीपुरी, अजून काय पाहिजे तुम्हाला?
आणखीन काहीतरी पाहिजे होतं मला तर म्हणणं.
खादगीशिवाय याडा आहे तुला काय?
बरं, माझा चिक शिजला का की मला?
ठीक आहे, इकडं चिक ठेवलाय बनवायला होता. आता ही घट्ट घट्ट बनवायला लागले.
अ, येते चिक.
आपल्याला परत त्याच्या वड्या का पाहिजे अशा.
वड्या. आणि दूध कुठलं टाकलं त्यात?
ही बटाटा भजी बनवायला लागले, पण बटाटा भजी आपण वेगळ्या पद्धतीने आज बनवायची ते बघा.
ही बटाटा चिरलाय का काय नेमकं चिरलंय? कसलं आहे?
एकदम बारीक बारीक काप केले ते, हे लय कडक कडक भजी होते ते, हे का?
हा.
हम्म.
कसलं लागल ती खायला परत?
छान लागते.
इतकं छोटं छोटं.
हम्म.
बरं, असू दे.
आज बनवायचं ते बटाटा भजी, सकाळच्या कालवण आहे, चपाती आहे त्या, उगं बनवून काय करायचं या तेवढा चिक.
हाय ना?
आणि आज बापाला गावात जाऊ द्यायचं नाही अजिबात सुद्धा.
बर बर.
चिक बनवायचा आता बघू. वरचा बेसायचा डबा घे.
बेसन संपलंय पण.
हाय की ही पण चिरू का नाही का?
हाय हो, तिथंच आहे डबा, खालीच आहे.
ही पण चिरू का एवढं?
चिर चिर चिरून टाक.
हम्म?
सगळं चिरून टाक, काय सुट ठेवू नको बटाटे आज.
ही पण असा भात करते.
भोपळा पण आणलाय ना, भोपळ्याचं पण कालवण करायचंय.
भोपळा नाही आता, आता नाही काय.
सुब करण्या का?
सकाळ भोपळा बनवायचा आता. हे बघ असं चिरलंय मी का.
डब्याला नाही करायचं बरं का. ऐसा चिरिंगा.
हम्म.
हळू हात बी चिरचान त्यासोबत तुम्ही.
हम्म. असं काप केलं ते असं फिंगर चिप्स सारखं.
हम्म. असं तळायचं आता.
काय आता ह्याच्यात बेसन टाकायचं, मस्त असं भजी बनवायचं. आज बाजारातलं भजी खाऊन पाना बघून तोंडाला पाणी सुटलं होतं.
काय टाकलंय आम्ही बघितलंच नाही.
कसली का लाईट लावली त्याला मागची?
कसली आहे कोटा तवा? असू दे कसली का, काय करायचं तवा. तर ह्याच्यात घेतलंय बेसन, लाल तिखट, मीठ, काय जिरं आणि काय
ते दुसरं एक पीठ घे चल माझ्या टाकायला.
आता कसलं पीठ घेऊ? कशाचं पीठ आहे ती?
बेसन आणि त्या दिवशी डाही नव्हतं होय, डाळ.
ती आहे वय, म्हणून म्हणलं आणखीन कशाचं.
डाळ थोडं तांदळाचं पीठ त्यांना कुरकुरीत लागतं ग भजी, म्हणून म्हणलं आता वेगळं काहीतरी बनवावा.
अरे देवा. होय काय? ऐक पडलं खाली.
हम्म.
आवरा, भूक लागली मला तर लय.
भूक की मग.
आणते मग.
हा, आता बघा, ह्याच्यात सगळं काढून घेतलंय बघा. त्याच्यात पाणी कोण वतायचं?
आधी कारवायचं का ते हेच करत बसती.
अरे देवा. हे थांब. आता ह्याच्यात पाणी ओतायचं आणि एकदम असं त्याला हे करून घ्यायचं, असं पातळ पातळ करून घ्यायचं पाणी ओतून, म्हणजे असं सोडायला आलं पाहिजे सगळी हा.
मांजर.
मांजरं, माणसं सगळीच गोळा झाली ते. छान <laughs> आलं वापस.
अयो, थंड वाजायला लागली बाया मला तरी.
मांजराला वाटलं. ही कसली स्टाईल आहे नेमकी भजी सोडायची असली? कुठे गेलं पप्पा? आलंच नाहीच तर.
आले नाही, कुठे जाते ते? का घरी काय दम निघत नाही काय तुम्हाला? बाहेर जाता या.
बाहेर जाणार होतो म्हणजे मला
होय.
अकलूजला काय काम होतं?
तुम्हाला काय दमच निघत नाही घरी बसायला जरा सुद्धा.
बस तिथं खाली.
बसा खाली जरा टिकून. सारखं उड्याच मारतय काय.
चाललो मी आता.
ऐ!
का?
बसा खाली, तुम्हाला सांगते बघा.
काय नाही, काय नाही.
भजी केलते, खावा.
भजी कर नाही तर तिकडे काय कर, मी गावावर हो, मला जाऊन यायचं जरा फळवणी.
तुम्हाला एक दिवशी का नाही बांधूनच ठेवतो घरात आम्ही.
काय बांधलं तर मी काही जाणार नाही काय?
कसं जाणार?
चालतंय.
त्या बारक्या लेकराचं कसं हातपाय बांधायचं तसं बांधायचं ते हातपाय तुमचा आता. अहो, थांबा की, भजी काय नाही काय.
मांजराला पण तू भजी कर. हो कुचकडे.
काय आम्हाला व्हिडिओ.
झालं का भजी तळून?
काय झालं?
भजी केलं काय?
केलं की.
ला कस काय कशाच केलं रे ती भजी?
त्या पुंगळ्या.
पुंगळ्या? कसल्या पुंगळ्या?
तसल्या लांबार पुंगळ्या टाकली त्याच्यात.
लांब पुंगळ्या?
बघा, खाऊन तरी बघा आधी.
खायला केले ते काय?
मग खायला का फेकून त्याला केलं ते?
काय खेकड्याच्या नाग्यावनी काय केले?
खेकड्याच्या नांग्याच आणले ते हो पकडून.
तीच तळले ते.
आणि तीच तळल्या.
हा.
खोटं बोलल्यामुळे तर पळलं.
हा, पोळलं. हा हा.
खोटं बोललं, खोटं. चांगलं केलेल्या माणसाने न्याव ठेवायची सवय लागली या.
आय, आणि बरं पोळलं काय?
पळलेलंच बरं आहे.
गरम गरम काढलेलं पोळलं.
गरम गरम काढलं बायकून आणि मी असं तुकडं मला खायचं जसं जिभेतनं पाणी सुटायला म्हणून टाकलं जीभ पोळली.
अहो, म्हणलं बा जत्रात होतं भजी पण आणलं नाही तर.
होय.
मग म्हणलं आता घरीच करावं, तर मला पण लय खायची झालतं.
माझ्या पुढं टाकू नको.
का का?
खाऊन टाकून. आता झालं गार बघा, खातो जरा. चमचमीतच केले आज जरा. काय म्हणलं, ड्रायव्हर आहे आज, गावची जत्रा आहे.
हा.
काय हिनं स्वयंपाक काय केला दिसत नाही, नुसतं भजी द्या. हा.
एक दिवस तर कुठे असले माणसाला स्वयंपाकाला.
नुसत्या भाज्यावरच दिवस काढायचा काय रात?
खायतोय सकाळ बा.
सकाळ भजी खायचं काय?
कालवण आहे सकाळच्या चपात्या इथे चिक्स जाऊ द्या.
होय. बर.
एवढं खाल्लं खाल्लं काय टाकतोय?
खातो हा, खातो आता मस्त.
2 तास झालं चिक शिजतोय आणखीन.
शिजलाय काय की? वा वा वा, शिजलाय शिजलाय. मी म्हणलं आणखी शिजलाच नाही काय की.
ते काय भजी आणि सकाळी चालू कालवण असू द्या आणि भात.
हा.
काय भात नाही वाटतं.
भात नाही.
चपात्या, चपात्या, चपात्या द्या.
भात काय केला आता? चपात्या सकाळच्या.
चपात्या येत्या.
आता खातो काय बोलत नाही त्याच्यावर.
सारखं करूनच ठेवती सारखं शिळं. टोपली टोपली लागली भरा हिवायाला.
संशोध आहे. संशोध आहे म्हणून काय बोलत नाही आजच्या दिवस तुला. आजच्या दिवस माप आहे, सुट्टी आहे तुला.
बोललं तर काय खरं आहे तुमचं.
आता जेव्हा जत्रा आहे गावात, त्यामुळं जरा काय लय बोलत नाही हिला. नाही तर सांगितलं असतं मी कसं असतं.
होय होय.
खातोय ना का? काय सगळी गरज आहे? चांगलं होत नाही कसलं होईल.
चांगलं झालं विचार चांगले म्हणे, चांगले म्हणे सांगा बघ जरा.
खातोय ना.
धरतो ना तुला.
ही मला.
म्हातारे तिकडं.
गारवा सुटलाय आमच्या इकडे. तुमच्या इकडे आहे गारवा? कुणा कुणाकडे आहे?
लय डेंजर आहे आमच्या तर.
डेंजर गार लागतंय, सांगायला नको.
काय ना गार देत ना, मी असं उघडत असतो.
प्रत्येकाला गार लागतं, पण मुद्दा म्हणतं माणूस कुणी पण ग बसा.
असं का नाही, मी असं असं मला का मी जर्किंग बिर्किंग घालत नाही.
भाज्या तर दोन्ही ताटं उडावली हो का.
भजी गरम गरम जरा बरं वाटलं खायला. डायरेक्ट कढईत ना ताटात, ताटात ना पोटात. असं झालं.
होय व.
ताटात पोटात आलं.
हो.
मस्त वाटलं आता. आता थोडस जीव तू.
काय म्हणते? मी काय म्हणते या?
हा काय?
तुम्ही मला पैसे किती दिले हो सकाळी? अहो, जत्रा होती, काय मानावं माणसाने ही करावं की जरा. हा, जत्राला पैसा दिला नाही तुम्हाला जायला.
तुला पैसे किती दिले मी जाताना?
किती दिलतं?
किती?
किती?
किती सांग.
200 रुपये होय.
अरे मग जत्रेला 200 म्हणजे असं 2 लाखांनी झालं ती.
गबसा, ते पहिल्या जमान्यात झालं, आता असतंय काय?
पहिल्या जमान्यात 10 रुपये 5 रुपये देत होती आम्हाला.
पहिल्या जमान्यात एक पण तसं होतं.
आम्ही काय जाणत नव्हतो.
आम्हाला लागतंय ना.
हो, तुला सांगतोय, त्या 200तलं तुम्हाला 150 मी दाखवा म्हणलं. मी अजून काही विचार नाही. मी जेवले होते प्रश्न विचार काय काय मला दाखवायचं.
तुम्हाला दाखवते की किती पैसे घालवते आणखी.
हा, त्यातलं मला 150 माघार द्यायचं.
त्यातनं आणि उद्या कचरा जायला.
मी पहिल्या 10तलं 8 ते 9 रुपये माघारी आणायचो, एक 2 रुपये जायचं.
आणत असाल.
जायचं.
तुम्हाला येत असतील, आम्हाला येत नाही तर माघारी पैसे.
तुमच्या हातच फुटकायचं पैसे वाटायला असं घालवायला.
वाटायला काय तिथं
मी जत्रात जातो, फिरतो, सगळं नजारा बघतो इकडं तिकडं काय, आणि तसंच माघारी तू काय घेतलं तर 10 20 रुपयाचं.
तरी जम्पिंग जपांग मध्ये बसलो नाही.
10 20 रुपये, हा. 10 20 रुपये.
तरी जम्पिंग जपांग मध्ये बसलो नाही.
जम्पिंग बशीन तुझ्या ह्यानं तुटून जाईल की जम्पिंग. त्याला नवीन घ्यायला लागेल जम्पिंग.
अहो, पाळणं झालं नाही तर जम्पिंग जपांग आले म्हणलं, वर्षात आलं म्हणलं चला की बसूया, तर म्हणलं काय रुपया याड लागलंय होय तुम्हाला.
तेच म्हणलं, त्याला नवीन घ्यायला लागेल जम्पिंग जपांग.
तुमच्या वजनात तुटलं फिटलं तर पंचायत त्याची.
तुटलं म्हणजे. त्याला परवडत
पण मला उद्या काय बाबा सांगू नका, तुम्हाला सांगते, तरी ना 200 रुपये उडाले ते मला उद्या जाताना 500 रुपये द्यायचं आता.
होय, शपथच. मला सांगितलंय.
जाताना. हा, 500 रुपये द्यायचं. मी रुपये सुद्धा काय घेत नाही.
आज आज देवाय पाहिला.
हा, हा, नाही देवाला त्याला म्हणलं, देवाला म्हणलं उद्या येतो माघारी आम्ही.
नाही, जाऊन आला त्या आवारात ना.
हा, हा.
तुम्ही उद्या येऊच नका.
आम्ही येणार.
नाही नाही.
काय आम्हाला माहिती नाही का रस्ता?
हा, या मग.
येणार.
चालत यायचं. माझी मी जाणार गाडीवर, दर्शन घेणार, निघून येणार.
जावा. जावा जावा.
मी पण येणार की मग.
तुला तर चुकून सुद्धा येत नाही बघतो आता.
का?
हा, हिला पण नाही, हिला पण नाही.
तुला लय टकुरं खाल्लंय माझं आज.
हिला पण नाही. हा, ते पैसे मला हिशोब द्यायचा.
त्या शुभांगीला काय भेटलं नाही कधी जत्रा, तिला काय घेतलं? तुझा लय झालंय आता ग.
हे मी, मी, मी.
ते पैसे हिशोब दे आणि 150 माघारी सोड मला.
कोण बसा की बघत आता.
पैसे ठेवले तर या. मला द्या 500 रुपये तुम्ही उद्या.
500.
तर या जेवायला.
जेवा.
खावा.
जेवा जेवा.
जेवा.
तर चला.
आमची भजीची
भजीची रेसिपी कशी झाली आणि त्यात बायकोनं वाद घातला त्या जत्रेचा.
छोटी मोठी भांडणं.
भांडणं झाली.
हा.
छोटीशी पैशा पाय.
हा, नाही, जत्रा जत्रा पाय झालं.
काही गोळा करून आणायचं आणि पार देवानी.
काय आणते ती काय?
मग काय?
डोक्यात लावाय खेकडं.
काय?
खेकडं आणलं, 50-50 रुपयाला खेकडं आणलं ते तिनं.
50 रुपयाचा एकच.
एकच आणलाय अजून ती.
नाही, दोन आणलं, दोन. 25ला, 25ला एक, 50
मला पैसे मिटवाजा, भजी खाऊ, माझी जेवण खाऊ दे, झोपतो आता निवांत मी. मला बाकी काय सांगायचं नाही. उद्या आपलं मी दर्शन घेतो येतो.
आम्हाला माहिती आहे देऊ.
असं चालतंय.
होय, चिक सुद्धा आहे.
आता चिक
तर ये इकडं.
आता तुमचं होतंय की इतक्या लांब बसवलंय मला.
काय वाद घालायचं काय काय काम करू नका तुम्ही, डोकं माझं काढ नका, मला जीव द्या आणि बाकीचं बघूया.
हो का?
तर चला.
ऐकू बया, बघू द्या आमचा चिक शिजलाय का.
हा.
एकच नंबर, वा.
झालेला आहे हे भजी आणि सकाळच्या कालवण चपाती खायची आहे.
आणि चिक आई, ह्याच्या वड्या बनत नाही ते काय?
नसतं म्हणत नसतं ते.
नाही, वड्या नाही. ए, भजी त्याला खा तू.
हो, राहू द्या की काय सगळं उडून टाकायला लागलं रे.
तेच की मग.
या जेवायला. आमच्या बटाट्याचं कालवण केलंय सकाळी.
सकाळी केलेलं आहे.
सकाळीच की मग काय तुम्हाला 4 दिवसाचं वाटलं नाही? सकाळी केलंय म्हणून सांगताय आप. हे कोण खायचं?
मला वाट नको.
तर आता घेतो चपाती.
बर चिक.
बायको वैतागली माझ्यावर मी आता आपलं मस्तपैकी.
तर नाही, तुला देऊ का ना ग?
मला चिक दे चिक.
हा, चिक.
कुठेच घे.
घेते.
चला आता आम्ही जेवून घेतो आमची भाज्याची रेसिपी. आणि नवऱ्यानं माझ्या संग भांडणं केली. असं कोण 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 बायको संग भांडणं करते आणि जत्राला पैसे देत नाही सांगा.
जेवण जेवण.
हा.
दिले नाही तर 200 रुपये टेकावले ते हातात फक्त.
लय झालं ते.
ते द्या पुढे टेकवते ते का नाही 200 रुपये, तसं झालं काम.
तसं मला 150 माघार
हा, निवड दाखवले होते. आणि त्यात पण 50 महाग आहे अजून 150 रुपये, म्हणजे 50त काय का तुटू?
नुसतं फिरायचं असतंय, काय घ्यायचं नाही.
फिरायचं असतं या.
बरं जाऊ द्या, आमची भाज्याची रेसिपी कशी वाटली तीच आम्हाला सांगा, हाय का नाही?
वाद घातला मध्ये माझ्या संग.
मी नाही, तुम्हीच घालताय.
मला आता भजी पण खायचं नाही तर माझ्या पुढे ठेवू नको.
दोन ताट उडवली ना आता कसं ते
नाही, मी आता खात नसतो आता भजी. माझ्या संग वाद घालायचा नव्हता.
म्हणलं.
भजी खाताना माझ्या संग वाद घालायचा नव्हता तो.
दोन ताट उडवली आता.
ते भजी नको मला खायचं नाही, तर माझी मी चपाती आणि बटाटा खाणार आहे.
चालतंय. चला जेवढा.
Bye bye.